तमाम माता आणि बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेची जी काही सगळ्यात महत्त्वपूर्ण आणि मोठी अपडेट समोर आलेली आहे, तर ती म्हणजे महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. सर्व या ठिकाणी ज्या आपण आपल्या लाडक्या बहिणीसाठी ज्या आपण बहिणींनी फॉर्म भरलेला आहे, तर अशा सर्व बहिणींसाठी तर जो काही निर्णय घेण्यात आलेला आहे, तर आता आजची जी काही तात्काळ अपडेट आहे, तर आज काय तारीख आहे, आता महत्त्वाचं म्हणजे सगळ्याच बहिणींसाठी ही खुशखबर असणार आहे. आणि आज महत्त्वाचं म्हणजे बघा, 3 जानेवारी रोजीसाठीची ही अपडेट आहे, 3 जानेवारी. आणि बघा, याच्यामध्ये निर्णय घेण्यात आलेला आहे, तर 3 जानेवारी महत्त्वपूर्ण अपडेट, फक्त याच बहिणींच्या खात्यामध्ये 2100 रुपये डिपॉझिट केले जाणार आहेत. आणि या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे डिपॉझिट करून यांना बोनसचे आणि ॲडव्हान्सचे म्हणजेच डबल हप्ता या ठिकाणी दिला जाणार आहे. डबल या ठिकाणी पैसे या लाडक्या बहिणींना दिला जाणार आहे शासनाच्या. आता या कोणत्या लाडक्या बहिणी आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला किती पैसे आतापर्यंत या ठिकाणी भेटणार आहेत आणि तुम्हाला किती भेटलेले आहेत. आता बाकीच्यांना काही हप्ते मिळालेले नाही आहे, मग त्यांना टोटल किती पैसे भेटतील आणि ज्यांना रेग्युलर हप्ते मिळालेले आहे तर त्यांना पुढचा हप्ता कधी भेटेल, सर्व काही तुम्हाला मी या ठिकाणी या व्हिडिओच्या आत सांगणार आहे. तर तमाम बहिणींसाठी खुशखबर आहे, महत्त्वपूर्ण अपडेट आहे, त्यामुळं सर्वांना रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला अगोदर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकन पण प्रेस करा. लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्व अपडेटी तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवरतीच पाहायला मिळत असतात, त्यामुळे चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. आता बघा, भरपूर बहिणींचा प्रश्न होता, सर माझी जी काही लाडकी बहीण योजनेची प्रोसेस आहे ती सर्व ओके आहे आणि मला या ठिकाणी माझी कुठल्याही प्रकारची चूक नाही आहे किंवा मला दुसऱ्या योजनेचा लाभ भेटत नाही आहे किंवा मी नियम तोडून फॉर्म भरलेला नाही आहे, मग अशा बहिणींनासुद्धा पैसे मिळालेले नाही आहे. तर बघा, अशा बहिणींना जो काही पैसा आहे लाडक्या बहीण योजनेचा, आतापर्यंत लाडक्या बहीण योजनेचे 7 हप्ते आलेले आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे 7 हप्त्यांचं जर 1500 रुपयेप्रमाणे आपण या ठिकाणी कॅल्क्युलेशन केलं तर प्लस म्हणजे 10,000च्या वरती या ठिकाणी हा पूर्णपणे या ठिकाणी पैसा होत आहे, म्हणजे 10,000 प्लस. तर तुम्हाला टोटल आतापर्यंत समजा जर काहीच मिळालेलं नसेल तर भरपूर बहिणींना या ठिकाणी त्यांना पैसे या ठिकाणी जो काही जानेवारी महिन्याचा हप्ता आहे तर जानेवारीमध्ये पूर्णपणे पैसे भेटणार आहे 10,000 रुपये भरपूर बहिणींना. आणि ज्यांना 1 किंवा 2च हप्ते आलेले आहेत त्यांनासुद्धा 9 ते 10,000 रुपये भेटणार आहेत. म्हणजे जो हप्ता तुम्हाला भेटलेला आहे तो तर आहेच, परंतु त्याच्या व्यतिरिक्त तुमचे जे काही शासनाकडे बाकी पैसे आहेत ते सुद्धा तुम्हाला दिले जाणार आहे. तर महत्त्वाचं म्हणजे कधी भेटतील हा आता तुमचा प्रश्न आहे. तर बघा, 3 जानेवारी रोजीची अपडेट आहे, महत्त्वाचं म्हणजे खुशखबर आहे. तर हाच निर्णय घेण्यात आलेला आहे की राहिलेल्या बहिणींना आणि महत्त्वाचं म्हणजे फेब्रुवारीचा जो काही हप्ता आहे तो तुमच्या बँक खात्यामध्ये डिपॉझिट करण्यासंदर्भात या ठिकाणी हा निर्णय आहे. तर तुम्हाला जी काही प्रोसेस सांगितलेली आहे, आता काहींचं या ठिकाणी बहिणींना पैसे का नाही आले, त्यांच्या नावामध्ये मिस्टेक झाली, काहींच्या आधार नंबरमध्ये झाली, जी तुम्ही डाटा त्या ठिकाणी दिलेले फॉर्म भरायच्या ठिकाणी त्याच्यामध्ये मिस्टेक झाली, मग त्याच्यामुळे तुमचे पैसे आलेले नाही आहे. जर तुम्ही संपूर्ण या ठिकाणी तुमचा आधार लिंक असो किंवा चुकलेली माहिती असो ती पूर्णपणे या ठिकाणी ओके जर केली असेल तर तुम्हाला या ठिकाणी 3 वाजेपर्यंत पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये डिपॉझिट होतील. महत्त्वाचं म्हणजे आता 3 म्हणजे कोणते 3, आता रातचे 3 किंवा दिवसाचे 3, तर बघा 3 म्हणजे 3 जानेवारी रोजी या ठिकाणी 3 जानेवारी रोजी 3, महत्त्वाचं म्हणजे 3 वाजता तुमच्या बँक खात्यात पैसे डिपॉझिट करण्यासंदर्भात हा निर्णय आहे. तर बघा तमाम बहिणींसाठी खुशखबर आहे आणि हा निर्णय ऑफिशियल आहे आणि सगळ्या बहिणींसाठी आहे. आणि कोणी घेतलेला आहे, ज्या काही आपल्या आदितीताई तटकरे महिला व बाल विकास मंत्री आहेत त्यांनीच घेतलेल्या आहेत. जवळपास 30 ते 40 लाख बहिणींचे फॉर्म रद्द केलेले आहेत आणि फक्त याच बहिणींचा आता जानेवारीचा आणि समोरचे हप्ते भेटणार आहे. तर बघा 10,000 रुपयेसुद्धा तुम्हाला दिले जाणार आहे आणि 10,000 रुपये मागचे जे काही बाकी हप्ते आहे त्याच्यामुळे तुम्हाला दिले जाणार आहे. आता काही बहिणींचे नावं या योजनेमधून बाद करण्यात आलेलं आहे, मग ते तुम्हाला कसे चेक करायचे, तर ते जे काही बाद झालेले नावं आहे, आता समजा तुम्ही आणि तुम्ही शासनाचे नियम तोडून फॉर्म भरलेला आहे आणि किंवा तुम्ही दुसऱ्या योजनेचा लाभ घेत आहेत, मग तुमचा फॉर्म रद्द होईल आणि रद्द झाल्यानंतर तुम्हाला जो काही समोरचा हप्ता आहे तो ऑटोमॅटिकली तुमच्या बँक खात्यामध्ये डिपॉझिट होणार नाही आहे. म्हणजे डिपॉझिट झाला नाही याचा अर्थ तुमचा फॉर्म बाद केलेला आहे. आता तुम्ही म्हणाल सर जर पैसे पाठवण्याची तारीख समजा 3 तारीख असेल आणि मग जर 3 तारखेला तुम्हाला पैसे आले नाही आणि जर 4ला आले किंवा 5ला आले तर तुमचा फॉर्म राहील, परंतु तुम्हाला 4-5 दिवस समजा तुम्हाला हप्ताच आला नाही तर याचा अर्थ आहे तुमचा फॉर्म बाद झालेला आहे आणि हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. आता तुमच्या लक्षात आलं असेल की तुमचा फॉर्म रद्द झाला किंवा या ठिकाणी तुम्हाला पैसे भेटतील ते कसं तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. आणि समोरचे हप्ते तुम्हाला आता वेळोवेळी भेटणार आहे. नवीन निर्णय घेण्यात आलेला आहे आदितीताई तटकरेंनी आणि सगळ्याच बहिणींना, ज्या बहिणींना या ठिकाणी गरज आहे अशाच गरजू बहिणींना लाडक्या बहीण योजनेचा हप्ता दिला जाईल. ज्यांना गरज नाही आहे त्यांचं नाव यादीमधून कमी केलं जाणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे 1500चे 2100 रुपये या ठिकाणी तुम्हाला मार्च महिन्यानंतर भेटणार आहे. मार्चनंतर तुमच्या बँक खात्यामध्ये 2100 रुपये जमा होतील 1500च्या ऐवजी, त्यामुळे हे लक्षात घ्या. I hope video लक्षात आला असेल. काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा तुम्हाला किती पैसे भेटलेले आतापर्यंत, किती हप्ते, आणि तुम्हाला या ठिकाणी पूर्णपणे तुम्ही फॉर्म कधी भरला ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, काही अडचण असेल तर कमेंटमध्ये विचारा. या व्हिडिओला जास्तीत जास्त बहिणींपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तर ही ऑफिशियल अपडेट एवढीच होती या व्हिडिओमध्ये, एवढंच. पुढची माहिती पाहू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.